राज्यातील सहकार चळवळीचे कार्य दिशादर्शक, सहकार चळवळ अधिक सक्षम करण्यासाठी कटिबद्ध, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांनी सहकार क्षेत्राची मुहूर्तमेढ रोवत असताना जे विचार अंगीकारले, त्याच विचाराला डोळ्यासमोर ठेवून राज्यातील सहकार चळवळीत काम करणाऱ्या संस्थांमुळे दिशादर्शक कार्य होत आहे. यामध्ये लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा देखील मोलाचा वाटा असून भविष्यात सहकार चळवळ अधिक सक्षम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ज्येष्ठ संचालक माननीय नामदार बाबासाहेब पाटील यांनी केले. राज्याच्या मंत्रिमंडळात सहकार मंत्री म्हणून निवड झाल्याबद्दल राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने 15 मार्च रोजी सायंकाळी सत्कार करण्यात आला. तसेच विधिमंडळ काँग्रेस पक्ष मुख्य प्रतोदपदी निवड झाल्याबद्दल माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांचा देखील यथोचित सत्कार करण्यात आला. जिल्हा बँकेच्या मुख्यालयात झालेल्या या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज विलासराव देशमुख हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सत्कार मूर्ती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, जिल्हा बँकेचे मार्गदर्शक सहकार महर्षी माजी मंत्री दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, अशोकराव पाटील निलंगेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या सत्कार समारंभात सहकार महर्षी माजी मंत्री दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, चेअरमन धीरज देशमुख, अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा सत्कार करण्यात आला. माजी आमदार वैजनाथ शिंदे, माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे, राज्य साखर संघाचे सदस्य आबासाहेब पाटील, रेनाचे संचालक यशवंतराव पाटील, लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, रेना सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सर्जेराव मोरे, विकासरत्न विलासराव देशमुख, मांजरा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री शैलेश उडगे, 21 शुगरचे व्हाईस चेअरमन विजय देशमुख, काँग्रेसचे लातूर शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, विलास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रवींद्र काळे, संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्याम भोसले, रेना सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अनंत देशमुख, मारुती महाराज साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सचिन पाटील, लातूर बाजार समितीचे उपसभापती सुनील पडिले, विलास बँकेचे व्हाईस चेअरमन समद पटेल, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष प्रमोद जाधव, जिल्हा बँकेचे संचालक अशोक गोविंदपूरकर, पृथ्वीराज शिरसाट, NR Patil, Jayesh Mane, Laxmibai Bhosale, Swayamprabha Patil, Anita Kendre, Rajkumar Patil, Anup Shelke, Maruti Pande, Vyankatrao Birajdar, बँकेचे कार्यकारी संचालक HJ Jadhav यांची उपस्थिती होती. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.